शेगांवमध्ये काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमांचे नियोजन. शेगाव शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या संयुक्त विद्यमाने आज शासकीय विश्रामगृह येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पक्षाचे निष्ठावान समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीच्या निमित्ताने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक आणि रचनात्मक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. यामध्ये जनसेवा, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच पक्ष संघटन बळकट करण्यासंदर्भातील उपक्रमांचा समावेश असल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. यासोबतच आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेल्या प्रभाग रचनेवरही सविस्तर चर्चा झाली. प्रभाग रचनेबाबत जर कोणास हरकत असल्यास ती लेखी स्वरूपात मागवण्यात येत असून अशा हरकतींचा अभ्यास करून काँग्रेस पक्ष त्यावर योग्य ती भूमिका घेईल, असे स्पष्ट मत प्रदेश काँग्रेस नेते रामविजय बुरुंगले यांनी मांडले. बैठकीनंतर इच्छुक नगरसेवक उमेदवारांना निवडणूक अर्जांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सर्व इच्छुकांना मार्गदर्शन केले आणि निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता ठेवण्याचा आग्रह धरला. या बैठकीत शेगाव शहर काँग्रेसचे पदाधिकारी, तालुका काँग्रेसचे कार्यकर्ते, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस व अन्य संघटनांचे प्रतिनिधीही सहभागी झाले होते. बैठकीत येत्या काळात पक्ष संघटन अधिक बळकट करण्याचा निर्धार करण्यात आला. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी शेगाव शहर व तालुका काँग्रेस कमिटीची रेस्ट आम्ही बैठक आयोजित केली होती. बैठकीचे विषय तीन महत्त्वपूर्ण मुद्दे होते की येणाऱ्या 31 तारखेला प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा जन्मदिवस आहे. तो मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात कसा साजरा करावा या संदर्भात आमचं नियोजन बैठक ठरली होती. त्याच्यात आम्ही सर्व चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही रक्तदान शिबिर, रुग्णांना जेवण वाटप, त्याच्यानंतर वृक्षारोपण आणि शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असा त्यांच्या वाढदिवसाचं नियोजन ठेवलेलं आहे. दुसरा मुद्दा आमचा होता की प्रभाग रचना ज्या आता सध्या नगर परिषदने प्रभाग रचना ज्या प्रारूप केल्या आहेत, त्याच्यावर काही ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत का, हरकती घ्यायच्या आहेत का, त्या संदर्भात आमची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाल्यानंतर हरकती घेताना कोणाला जर काही कुठं अडचण आली तर त्याच्यासाठी शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही न्यायालयीन लढा देण्यासाठी पण सध्या तयार आहे, अशी पण आमची भूमिका आम्ही सध्या घेतलेली आहे. तिसरा विषय आमचा असा होता की येणाऱ्या नगर परिषदसाठी, नगर परिषद आता लवकरच लागणार आहे, 2 महिन्यानंतर दिवाळीच्या पहिले किंवा दिवाळीच्या नंतर नगर परिषदचे इलेक्शन होणार आहे. तर शेगाव शहरातून जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांना अर्ज वाटप, पक्षाचा अर्ज वाटप, एबी फॉर्म नाही बरं, अर्ज वाटप आम्ही उमेदवारी जे इच्छुक आहेत त्यांचे मागितलेले आहेत. तर सध्यापर्यंत आम्ही जवळपास 20 अर्जांचं वाटप केलेलं आहे. आता भविष्यात आता समोर जसं जसा वेळ जाईल तसे तसे आमचे अर्ज पण आम्ही वाटप हे करणार आहे.
त्याच्यानंतर नवीन ज्या दोन नियुक्त्या झाल्या आमच्या, शेगाव शहर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी लखन पिवाल यांची नियुक्ती झालेली आहे. शेगाव शहर अल्पसंख्याकच्या अध्यक्षपदी हैदर अली गझनफर अली यांची नियुक्ती झालेली आहे. त्या दोघांना शुभेच्छा दिल्या. तसेच शेगाव तालुका अल्पसंख्याकच्या सेलपदी तंजीम खान अंजुम खान माटरगाव इथून यांची नियुक्ती झालेली आहे. एकंदरीत हा उत्साहात हे मीटिंग बैठक आमची संपन्न झालेली आहे.